अकोल्यात अखेरच्या श्रावण सोमवारी भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा अपूर्व संगम पाहायला मिळाला. ढोल ताशांच्या गजरात हजारो शिवभक्तांनी गांधीग्राम येथून पूर्णेचे जल आणून राजराजेश्वराच्या चरणी अर्पण केले. महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आणि भक्तिमय सोहळ्याने शहर भारावले. अकोल्यातील अखेरचा श्रावण सोमवार यंदा भक्ती, उत्साह आणि श्रद्धेच्या महापर्वात परावर्तित झाला. ढोलताशांचा गजर, गुलाल फुलांची उधळण आणि हर हर महादेवाच्या जयघोषात गांधीग्राम येथून पूर्णा नदीचे पवित्र जल आणणारे हजारो कावडधारी शिवभक्तांनी शहराला एक वेगळेच रूप दिले. पहाटे चार वाजेपासूनच जलाभिषेकाला सुरुवात झाली. अनवाणी पायाने तब्बल अठरा किलोमीटरचा प्रवास करून आणणाऱ्या कावडधाऱ्यांनी राजराजेश्वराच्या चरणी जल अर्पण केले. पालखीसह कावड यात्रेकरूंनी मंदिरात प्रवेश करताच बोलबम, हर हर महादेव अशा गजरांनी वातावरण दुमदुमले. यंदाच्या कावड यात्रेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. अनेक महिलांनी स्वतः कावड वाहत पायी यात्रा पूर्ण केली. बालगोपाळांनीही वडील भावांसोबत कावड वाहून या महोत्सवात सहभाग घेतला. अंगाला त्रास होतो पण मनाला अमाप शांती लाभते, असे अनुभव भक्तांनी व्यक्त केले. शहरातील विविध चौक मार्ग भगव्या पताकांनी व आकर्षक तोरणांनी सजले होते. सामाजिक, धार्मिक तसेच राजकीय संस्थांनी शिवभक्तांचे स्वागत करत चंदन टिळे लावून जल्लोष केला. गांधीग्राम ते राजराजेश्वर मंदिरापर्यंतच्या मार्गावर शेकडो पालख्या आणि कावडींद्वारे शहर भक्तिमयतेने न्हावून निघाले. रात्री उशिरापर्यंत जलाभिषेक सुरू राहिला आणि अख्खे शहर ओम नमः शिवायच्या मंत्रोच्चारात दुमदुमून गेले. हा अनुभव अविस्मरणीय ठरल्याचे मत भक्तांनी व्यक्त केले.
एकशे छत्तीस हा एकशे छत्तीस नंबर दिलेले, एकशे दहा पालख्या आहेत आणि जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी कावड आहेत. हे दूरदूरून येतात. यावर्षी सोलापूरचे लोक आले आहे, नाशिकचे लोक आले आहे, कोल्हापूरचे लोक आलेले आहे, हैदराबादचे लोक आलेले आहे, त्यानंतर इंदोरचे लोक आले आहे. दूरदूरून लोक हा मेळ मेळावा पाहण्यासाठी येतात आणि हा मेळावा पुरा महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतभर फेमस झालेला आहे आणि याचं श्रेय अकोलेकरांना आहे.
चाळीस पासून हा उत्सव सुरू झालेला आहे आणि आज या- या पालखीचा ब्याऐंशी वर्ष झालेले आहे. ब्याऐंशी वर्ष.
काय उत्साह वाटते तुम्हाला?
चांगला वाटतंय, उत्सव चांगला होऊन राहिलेला आहे.
कसा प्रकारचा उत्साह आहे? काय अकोलेकर काय प्रोत्साहन
फुल जल्लोष आहे. फुल जल्लोष आहे आणि स्वागत चांगलं होऊन राहिलेलं आहे आणि एकशे दीडशे का कावड आहे आणि त्याच्यानंतर बी पालखी उत्सव चांगला होत आहे.